महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करत आहे गणेशोत्सव गोपाळ काला यांसारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळत तसेच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जाते याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील उपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून जाणार आहे मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतींचीही दुरुस्ती केली जाणार आहे देवस्थान संवर्धनाला मायुतीची साथ मिळते